नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे बेळगाव जिल्ह्यामध्ये वावरत असलेल्या नकली वैद्यांच्याबद्दल. नकली वैद्य म्हणजे कोण? B H M S, B A M S, B A M S आणि बी एच एम एस करणाऱ्या वैद्यकीयांना, डॉक्टरांना, वैद्यकांना क्लिनिक असा बोर्ड लावता येत नाही. बोर्डच लावता येत नाही त्यांना. आणि जर क्लिनिक या शब्दाचा वापर केला असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होते. पन्नास हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची शिक्षा अशी नमूद केलेली आहे. सेक्शन एक नऊ एकसष्ट या सेक्शनच्या खाली ह्यांना दंड होऊ शकतो. पन्नास हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. भारतीय वैद्यकीय कायद्याचा उल्लंघन संपूर्णपणे होत आहे. जिल्हाधिकारी साहेब, अशा लोकांवर तुम्ही कारवाई का करत नाही? डी एच ओ तुम्ही का कारवाई करत नाही? आयुष अधिकारी तुम्ही सुद्धा कारवाई करत नाही. जिल्हाधिकारी साहेब, जिल्ह्यामध्ये किती असे नकली वैद्य आहे याची लिस्ट तुमच्याकडे आहे का? असेल तर कृपया आम्हाला द्या. आणि आतापर्यंत तुम्ही किती लोकांवर कारवाई केला आहे ते आम्हाला स्पष्ट सांगा. जिल्ह्यामध्ये पाचशेहून अधिक नकली वैद्य वावरत आहेत. तुमच्या नेतृत्वाखाली एक विशेष कमिटी नेमण्यात आलेली आहे जिल्हाधिकारी साहेब. ती टीम काय करते, आतापर्यंत किती लोकांवर कारवाई केले ते स्पष्ट करणे गरजेचं आहे. कारण हे नकली वैद्य मेडिकल शॉप दुसऱ्याच्या नावाने चालवत आहेत. इंग्लिश गोळ्यांची लिस्ट त्यांना देता येत नाही, पण चिठ्ठी ते देतात आपलं नाव न घालता. सलाईन लावतात, इंग्लिशन कर इंजेक्शन करतात. हे सगळं मेडिकल माफियामध्ये, मेडिकलमध्ये गुन्हा दाखल होतो. अशा लोकांवर तुम्ही कारवाई का करत नाही? त्यांची बोर्ड का काढत नाही? तर तुम्ही जिल्हाधिकारी साहेब अशा नकली वैद्यावर ताबडतोब कारवाई करावी. आठ दिवसाची मुदत आम्ही तुम्हाला देतो. आठ दिवसामध्ये तुम्ही अशा नकली वैद्यांची वैद्यांच्यावर कारवाई करून त्यांना शिक्षा ठोकावीच. कारण सेक्शन एक नऊ एकसष्टमध्ये पन्नास हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची तर शिक्षेची तरतूद केलेली आहे.
आठ दिवसात जर तुम्ही केला नाही तर दुसरी आम्ही यादी लिस्ट सकट कुठल्या कुठल्या गावात कोणकोणते डॉक्टर आहेत याची लिस्ट आम्ही तुमच्यासमोर दुसऱ्या आमच्या न्यूजमध्ये सादर करू. उदाहरण तुम्हाला देतो, khanapur तालुक्यातील हेल्थ अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेल्या माहितीप्रमाणे दोनशे शहात्तर नकली वैद्य khanapur मध्ये वावरत आहेत. एका तालुक्यात जर एवढे असतील, बेळगाव शहरामध्ये पाचशेहून अधिक असणं साहजिकच आहे. तर यासाठी तुम्ही ही बातमी प्रसारित होता ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी kumuda tv तुमच्याकडे करते. kumuda टीव्हीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला सुद्धा हीच बातमी आहे आमच्या नावावर, त्याला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Kumuda T V bureau news, Belgaum. नमस्कार.